माऊली रामकृष्ण हरी. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. या अध्यायात माऊलीने भगवंताच्या विश्वरूपाचं वर्णन केलेलं आहे. ग्रंथराज ज्ञानेश्वरी म्हणजे हे एक सारस्वताचं झाडच आहे. निवृत्तीनाथाच्या कृपेने हे ग्रंथ लेखनाचं धाडस माऊली सांगतात मी करत आहे. अर्जुनाचं महत्भाग्य आहे की त्याला भगवंत स्वतः भगवंत असणारं गुह्यज्ञान देत आहे. आणि आपणही भाग्यवान आहोत बरं की अर्जुनाच्या निमित्ताने हे गुह्यज्ञान आपल्यालाही प्राप्त होत आहे. भगवद्गीता हे सर्वश्रेष्ठ आहे. सर्व धर्मांच्या आधी हिंदू धर्म आणि सर्व ग्रंथांच्या आधी सर्वश्रेष्ठ ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. म्हणून तर सर्व ग्रंथाचा बाप भगवद्गीतेला म्हटलेला आहे. देवांचं औदार्य एवढं आहे, देव एवढा उदार आहे ना, देव भक्ताला तर प्रसन्न होतोच पण दुष्टांनाही प्रसन्न होऊन मोक्षासारखं दान देतो. उदाहरण पाहायचं तर शिशुपाल असेल, पुतना असेल, हे शत्रू असून सुद्धा भगवंताने त्याला मोक्ष देऊन सुखी केलं. या अध्यायात अर्जुन भगवंताला विश्वरूप दृष्टना विश्वरूप पाहण्याची दृष्टी मागत आहे. कारण इथे अर्जुनाचा मी अर्जुन आहे हा अभिमान पूर्णपणे गळून गेलेला आहे. आणि ज्यावेळेस अभिमान जातो ना त्यावेळेस देव आपल्याला आपले एवढे लाड पुरवतो की आपली आई जशी आपले लाड पुरवते ना तसं देव आपले लाड पुरवतो. सांगायचं म्हणजे भक्तांचेच लाड भगवंत पुरवतो आणि देव फक्त भक्तावरच प्रेम करतो. अर्जुनाने विश्वरूप पाहण्याची दृष्टी मागितली, मग भगवंताने कृपा केली आणि अर्जुनाला विश्वरूप दाखवण्यास सुरुवात केली. त्या विश्वरूपामध्ये बारा आदित्य, अकरा रुद्र, अश्विनी कुमार, सर्व काही स्वर्ग, मृत्यू, पाताळ सर्व काही अर्जुनाला दिसत होतं. हे विश्वरूप पाहून खरं म्हणजे अर्जुनाला अत्यंत सुख होत होतं. कारण अर्जुन हा अतिशय भाग्यवान होता की त्याला या भगवंताच्या विश्वरूपाचं दर्शन होत होतं. अर्जुनाबरोबरच व्यासमुनीच्या कृपा आशीर्वादाने संजयाला सुद्धा ह्या विश्वरूप दर्शनाचा योग घडत होता. या विश्वरूपामध्ये समस्त ब्रह्मांड साठवलं होतं. हे विश्वरूप, या विश्वरूपाचा काहीसा भाग भगवंताने माती खात असताना यशोदा मातेला दाखवलं होतं. थोडासा भाग ध्रुव बाळाला सुद्धा दाखवण्यात आला होता. परंतु पूर्ण विश्वरूप दर्शन दर्शन करण्याचा योग मात्र अर्जुनाच्याच वाट्याला आला आहे. देव असणारा ओंकाराच्या अगोदरचा आहे. देव छत्तीस तत्वाच्या पलीकडचा आहे. देव अनादि आदी असा कृष्ण आहे. देव सर्वाचा कर्ता करविता आहे. देव देवापासून सुरुवात आहे, देवापाशीच शेवट आहे, असं भयानक अर्जुना अर्जुन असणारा विश्वरूप पाहत होता. या विश्वरूप दर्शनाने आता मात्र अर्जुन पुरता घाबरला होता. आणि मग अर्जुनच्या मनात भीती येत होती की आता नको बाबा, हे दर्शन आपण थांबवलं पाहिजे. अर्जुनाला त्या विश्वरूपाची भीती वाटत होती. ज्या अर्जुनाने विश्वरूप दर्शन दाखवण्याचा हट्ट धरला तोच अर्जुन आता भगवंताकडे तो विश्वरूप आता थांबवा अशी मागणी करत आहे. रामकृष्ण हरी.